नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील रस हा घटक अभ्यासणार आहोत. रस म्हणजेच काय, तर मानवी मनामध्ये जेव्हा आनंद, दुःख, राग किंवा द्वेषाची भावना निर्माण होते, या भावनेलाच मराठी व्याकरणात रस असे म्हणतात. पहिला प्रकार आहे शृंगार रस. शृंगार रस म्हणजे मनामध्ये प्रेमाची भावना निर्माण होते तेव्हा शृंगार रसाची निर्मिती होते. जसे की तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल. यातून मनामध्ये प्रेमाची भावना निर्माण होते, तेथे शृंगार रस निर्माण होतो. पुढचा प्रकार आहे वीररस. आपण जेव्हा शिवाजी महाराजांचे पोवाडे ऐकतो किंवा देशभक्ती देशभक्तीपर गीत ऐकतो, या देशभक्तीपर गीतातून किंवा पोवाड्यातून मनामध्ये ऊर्जे ऊर्जेचा संचार होतो आणि शौर्याची भावना निर्माण होते. ही शौर्य भावना म्हणजेच वीररस होय. याचं उदाहरण देताना मी देशभक्तीपर गीताचे काही बोल बोलून दाखवते. माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. हे बोल कानावर पडतात तेव्हा मनात शौर्याची भावना निर्माण होते. ही शौर्य भावना म्हणजेच वीररस होय. पुढचा प्रकार आहे करुण रस. एखाद्या प्रसंगी मनामध्ये दुःख, दया किंवा विरहाची भावना निर्माण होते. ही भावना म्हणजेच करुण रस होय. उदाहरणार्थ, पोलीस भरतीची तयारी करत असताना आपल्याला परीक्षेमध्ये जेव्हा कमी मार्क्स मिळतात व आपण एका मार्कांनी भरतीपासून हुकतो, तर मनामध्ये जे दुःख होतं, ही दुःखद भावना म्हणजेच करुण रस होय. पुढचा प्रकार आहे हास्यरस. एखाद्या प्रसंगातून चेष्टा, मस्करी किंवा विनोद यातून हास्याची भावना निर्माण होते. ही हास्याची भावना म्हणजेच हास्यरस. उदाहरण द्यायचं झालंच तर एक महाशय असा होता की ज्याचा सात दिवसांनी पेपर होता. त्या पेपराला त्याला तुटका बाक भेटेल या भावनेने तो आधीच त्याच्या घरातल्या खुर्चीचा एक पाय तोडून त्या डगडगत्या खुर्चीवर अभ्यास करत होता. का तर परीक्षेमध्ये त्याला तुटका बाक मिळेल या भावनेने. मग हे ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये विनोदाची भावना निर्माण होते आणि आपल्या मनात हास्य निर्माण होते. हा हास्य या हास्य भावनेलाच आपण हास्यरस असे म्हणतो.